शिक्षण महर्षी स्वर्गीय मनोहरभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त रविवारी दिनांक 9 फेब्रुवारी दुपारी 1 वाजता गुणवंत विद्यार्थ्यांना स्वर्णपदक वितरण कार्यक्रमाचे आयोजन धोटे बंधू विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात करण्यात आले आहे. यात गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील गुणवंत विद्यार्थ्यांचा समावेश राहील. यावर्षी जिल्ह्यातील सामाजिक संस्था, उत्कृष्ट शेतकरी, क्रीडा क्षेत्रातील खेळाडूंचाही गौरव करण्यात येणार आहे. या गौरव वितरण सोहळ्यात गोंदिया आणि भंडारा जिल्ह्यातील निवडक गुणवंत विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते स्वर्णपदक व प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे. स्वर्गीय मनुराय पटेल स्मारक समिती, गुजराती राष्ट्रीय केळवणी मंडळ आणि गोंदिया शिक्षण संस्थेच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन माजी आमदार राजेंद्र जैन यांनी केले आहे. गाव माझा न्यूजकरिता राधाकिसन चुटे, गोंदिया.